फायबर, व्हिटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंटने भरपूर असलेली ही मेथीची भाजी जी हिवाळ्यामध्ये अगदी ताजी, फ्रेश, हिरवीगार आणि अगदी दररोज नेहमी खाता येईल अशी भरपूर प्रमाणात उपलब्ध होते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये खूप सारे फायदे देऊन जाणारी ही मेथीची भाजी एकदा नक्कीच अशा पद्धतीने बनवा. अगदी साधी सोपी पद्धत जरी असली तरी नेहमीपेक्षा चवीला ही भाजी वेगळीच तयार होणार आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे रोजची भाजी जरी असली परंतु काही महत्त्वाच्या टिप्स अशा असतात की त्या फॉलो केल्या की तयार होणारी भाजी वेगळ्या पद्धतीचीच तयार होते. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. आणि हो, रेसिपीसोबत त्या रेसिपीचे शरीरासाठी होणारे फायदे देखील जाणून घेऊन तुम्हाला जर रेसिपी शिकायची असेल तर नक्कीच वरील व्हिडिओप्रमाणे कविताज किचनला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपण जो गिव्हअवे चालू केलेला आहे त्यामध्ये भाग घेण्यासाठीचे सर्व जे नियम आहेत ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. नमस्कार, मी कविता तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अगदी रोजची जी नेहमी बनवली जाणारी मेथीची भाजी, परंतु आयुर्वेदिक दर्जा प्राप्त झालेली ही मेथीची भाजी करण्याची थोडीशी एक वेगळी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप करू नका. या ठिकाणी अगोदर कढई छान अशी गरम करून घ्यायची. त्यामध्ये शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि लसूण मंद आचेवर छान असा भाजून घ्यायचा. ही पहिली टिप्स. दुसरी टिप्स म्हणजे ही भाजी करण्यासाठी लोखंडी कढईचा वापर करा. त्यानंतर कढई छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की जिरं या भाजीसाठी थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये वापरा, कारण जिरं हे शरीरासाठी, पोटासाठी खूप फायदेशीर असते. त्यामुळे जिऱ्याचा वापर करताना थोडासा जास्त करा. जी भाजी मुलांना खूप जास्त प्रमाणामध्ये आवडते ना त्या भाजीमध्ये जिऱ्याचा वापर करा, कारण मुले जिरं खात नाहीत. त्यामुळे जी भाजी मुलांना आवडते ना त्या भाजीमध्ये तरी जिऱ्याचा वापर जास्त प्रमाणात करा. जिरं छान असं फुलल्यानंतर तेलामध्ये आपण मेथीची भाजी टाकलेली आहे. भाजी छान अशी तीन ते चार पाण्याने अगोदर मी स्वच्छ धुवून घेतलेली होती. त्याचबरोबर गॅसचा फ्लेम हा मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर ही भाजी छान अशी परतवून घ्यायची. तुम्ही इतर स्टीलची कढई किंवा ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये जी मेथीची भाजी बनवताना त्यापेक्षा लोखंडी कढईमध्ये केलेली मेथीची भाजी ही नक्कीच चवीला वेगळी असते. त्यामुळे काही भाज्या ज्या असतात ना की ज्या मी आवर्जून सांगत असते की ही लोखंडी कढईमध्येच करा, तर नक्कीच तशा पद्धतीने काही भाज्या ज्या आहेत त्या लोखंडी कढईमध्ये नक्कीच तयार करा, चवीला वेगळ्याच तयार होतात. हे पहा, तेलामध्ये अगदी छान अशी परतवून घ्या. आता चौथी महत्त्वाची टिप्स म्हणजे मेथीची भाजी बऱ्याचदा पिवळी होते, तर ती तेलामध्ये व्यवस्थित अशी परतवली गेली नाही, पूर्ण भाजीला व्यवस्थित असं तेल लागलं नाही तर ती भाजी पिवळी होते. त्यामुळे तेलामध्ये ही भाजी व्यवस्थित अशी परतवून घ्या. हे पहा, भाजी परतवत असतानाच पन्नास टक्के भाजी शिजवून तयार झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. साधारणतः एक चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे.
पाचवी महत्त्वाची टिप्स म्हणजे मेथीची भाजी करत असताना मीठ मीठ अगोदर टाकायचं नाही. भाजी व्यवस्थित अशी परतवून घ्या, त्यानंतरच मीठ टाका, जेणेकरून मिठाचा अंदाज येतो, मिठाचा अंदाज चुकत नाही. कारण भाजी परतवल्यानंतर फक्त पंचवीस टक्केच होत असते, अगोदर खूप सारी दिसते परंतु परतवल्यानंतर ती खूप जास्त कमी होते. त्यानंतर या ठिकाणी आपण शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूणचा जो या ठिकाणी कोरडा कूट करून घेतलेला होता तो कूट यामध्ये टाकायचा आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून मेथीच्या भाजीमध्ये लसूण, हिरव्या मिरचीचा जो स्वाद आहे तो व्यवस्थित असा उतरतो आणि ती भाजी चवीला खूप वेगळी तयार होते. त्यामुळे भाजी अगोदर शिजवून घेऊन त्यानंतर शेंगदाण्याचा कूट वगैरे न टाकता अशा पद्धतीने यामध्येच तुम्ही मिक्स केला तरीही चालणार आहे, किंवा जर तुम्ही नंतर टाकला तर पुन्हा एकदा झाकण ठेवून पाच ते सात मिनटं ते शिजवून घ्या. हे पहा, झाकण ठेवून छान अशी शिजवून घेतलेली आहे. मेथीची भाजी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. गरमागरम ही मेथीची भाजी आपण लगेचच सर्व करूया. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि एक डिसेंबरपासून ते एकतीस डिसेंबरपर्यंत दररोज दुपारी बारा वाजता आपण ज्या रेसिपीज टाकणार आहोत त्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायच्या आहे. रेसिपीला लाईक करायचं आहे, एका व्यक्तीला ती शेअर करायची आहे, दररोज एका व्यक्तीला शेअर करायची, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि रेसिपी पूर्ण पाहायची. हा आपला गिवअवेचा क्रायटेरिया आहे. हा क्रायटेरिया जे सबस्क्रायबर पूर्ण करतील त्या सबस्क्रायबर दहा सबस्क्रायबरची निवड केली जाणार आहे एकतीस डिसेंबरला आणि नवीन वर्षाचं गिफ्ट त्यांना घरपोहोच कविताज किचनतर्फे मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर या गिवअवेमध्ये भाग घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या दुपारी बारा वाजता तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आज संध्याकाळी देखील आपण लाईव्ह जॉईन होणार आहोत, त्या लाईव्हमध्ये कोणती रेसिपी तुम्हाला पाहायला आवडेल हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. मेथीची भाजी बनवून तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.